मस्त पालक आणि कांद्याची कुरकुरीत भजी तळते मी. सर्व काही स्वयंपाक झालेला आहे माझा.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी मस्त तुम्हाला आंबे दाखवते. मला आहे ना मागच्या आठवड्यामध्ये एका ताईंनी पाचशे रुपये फोनपे केले होते बाप्पांना आंब्यांचा प्रसाद आणण्यासाठी, कारण त्या ताईंची आहे ना काही इच्छा असेल तर ती पूर्ण झाली असेल तर त्यांनी मला आहे ना सांगितलं की अक्षय तृतीयाच्या दिवशी बाप्पांना आंब्यांचा प्रसाद आणा. तर म्हटलं चला सकाळी सकाळी लवकर उठली, आंघोळ झालेली होती, सर्वात आधी गणपती बाप्पांचं दर्शन पूजा करून घेतली, बाप्पांना आंब्याचा प्रसाद अर्पण केला. त्यानंतर मग आंब्यांचा आहे ना मस्तपैकी रस बनवणार आहे मी. काल मंगळवार होता तर कालचा दिवस आहे ना पूर्ण माझा कामातच गेला, तर त्यामुळे मग मी काही दुसरं शूट केलं नाही. सकाळी व्हिडिओला सुरुवात केली, कारण म्हटलं चला मस्त अक्षय तृतीयाचा सण आहे तर पुरणपोळी करायची होती मला, कारण आमच्याकडे अक्षय तृतीयाच्या दिवशी ना पूर्वजांच्या नावाने एखाद्या व्यक्तीला उपास करू म्हणून जेवू घालतात. त्यामुळे सकाळी आज मी ना लवकर उठले, आंघोळ झाल्या झाल्या लगेच स्वयंपाकाची तयारी केली. कुकरमध्ये हरभऱ्याची डाळ शिजत टाकली पुरणासाठी आणि पुरण पण तयार झालेलं होतं. सकाळी ना आमच्या किचन ओट्यावरती खूप जास्त ऊन येतं स्वयंपाक करताना, तर बाहेरचं ऊन घरामध्ये सुद्धा खूप वेळ राहतं. आपल्याला सूर्याची किरण आहे ना आपल्या अंगावरती पडतात तर चांगलं असतं कोवळं ऊन सकाळचं. चला आता पुरण आहे ना तयार झालेलं होतं आणि थोडीच पुरणाची डाळ टाकली मी, खूप जास्त काही करत नाही कारण आम्ही तिघे आणि उपास करू तर जास्त पुरणाची पोळी काही आमच्या घरामध्ये कोणी खात नाही, पण सणाच्या दिवशी ना थोडं का होईना पुरण टाकलं ना तर सण असल्यासारखं वाटतं. पालकाची पानं पण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली. पालकाची आणि कांद्याची मिक्स भजी बनवणार आहे मी. बऱ्याच वेळेस मला कमेंट येतात की ताई भजी बनवताना पण रेसिपी शेअर करा. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडासा लसूण आणि हिरवी मिरची क्रश करून घेते मिक्सरला आणि आता हे वाटण तयार झालेलं आहे भजीचं. त्यानंतर आता पुरणपोळीची कणिक भिजवते. यामध्ये थोडंसं मीठ तेल टाकलं आणि पीठ आहे ना सैलसरच भिजवायचं असतं पुरणपोळीचं, खूप जास्त घट्ट भिजवायचं नाही. आणि माझे हे गहू आहे ना शरबती जुने, तर मी तेच चक्कीमधून दळून आणले. याच्या आहे ना पुरणपोळ्या खूप छान होतात, कपड्याने पीठ गाळायची गरज अजिबात पडत नाही. थोडा वेळ झाकून ठेवलं पीठ मी आणि आता भजीचं पीठ तयार करते. तर सम्राटचं बेसन पीठ आहे ना तेच वापरत असते मी. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार, ओवा हातावरती क्रश करून टाकायचा म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो भजीमध्ये. आणि आता यामध्ये ना वाटण टाकल्यानंतर पाणी टाकायचं. पीठ आहे ना थोडंसं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये ज्या गुठळ्या असतात ना त्या मोडून घ्यायच्या. कमी पाण्यामध्ये ना व्यवस्थित सर्व काही मिक्स करून घ्यायचं. नंतर मग जसं लागेल तसं थोडंसं पाणी टाकायचं. तर अशा प्रकारे आता हे पीठ पण मी तयार करून घेते. खूप साध्या सिंपल पद्धतीमध्ये हे पीठ तयार करते मी, पण माझ्या हातची भजी ना सर्वांनाच खूप आवडतात, कुठे गेल्यानंतर मलाच करायला सांगतात. तर अशा प्रकारे हे पीठ मी तयार करून घेतलं. यामध्ये लगेच सोडा टाकायचा नाही.
पुरण पण तयार झालेलं आहे मस्त, कणिक पण भिजवली. पालकाची पानं मी ना स्वच्छ अशी धुवून घेतली आहे, भजी बनवायची आहे. येळवणीचा सार बनवायचा आहे ना, तर ही येळवणी काढलेली आहे आणि इकडे भजीचं पीठ पण तयार करून ठेवलेले आहे.
कुरडई तळायच्या बाकी आहे आणि मिस्टरांनी मार्केटमध्ये जाऊन सकाळी सकाळी हार फुलं आणलेली आहे.
चला आता मस्त इथे गरम गरम पुरणाच्या पोळ्या करते मी. पुरणपोळी आहे ना माझ्या अशा मोठ्या मोठ्याच असतात आणि मी पुरणपोळीची रेसिपी पण टाकलेली आहे किचन चॅनेलवरती, तर तुम्हाला बघायची असेल किंवा शिकायची असेल तर नक्की तिथे बघा. खूप सोप्या पद्धतीमध्ये सर्व काही माहिती मी सांगितलेली आहे. तर हे बघा पुरणपोळी एकदम छान अशी मस्त टम्म फुगलेली आहे. तर खूप भारी झालेलं होतं, एकदम मऊ लुसलुशीत आणि छान लागतात आंब्याच्या रसासोबत पुरणपोळी. पुरणपोळ्या करून झाल्या आणि आता मी ना आंब्याचा रस बनवते. आंब्याचे काप करून त्यातला गर काढून घ्यायचा आणि नंतर मग मिक्सरला तो आहे ना बारीक करून घ्यायचा साखर टाकून. अशा प्रकारचा आंब्याचा रस आहे ना खूप छान लागतो. बरेच जण आंबा पिळून रस करतात, पण त्याने काय होतं, आतमध्ये आंबा जर खराब असला ना तर तो आपल्या लक्षात येत नाही. बाहेरून काही आंबे छान दिसतात पण कापल्यानंतर कधी कधी ते खराब पण निघतात. त्यामुळे ना आंबा कापूनच मी रस करत असते. अशा प्रकारचा रस पण छान लागतो. आणि काही जण आहे ना अक्षय तृतीयाच्या आधी आंबा रस किंवा आंबा अजिबात खात नाही. तर पूर्वी आमच्याकडे पण हीच पद्धत होती, पण आता सध्या मार्केटमध्ये आंबे बरेच बघायला मिळतात सणाच्या आधीच, त्यामुळे बरेच जण आणतात पण आणि खातात पण. शेगडीवरती मोठ्या कढईमध्ये मी सार बनवला आणि छोट्या लोखंडी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेलामध्ये आता कुरडई तळून घेते. मी संध्याच्या घरी जाऊन कुरडई केली होती ना, तर त्याच कुरडई मी तळते नवीन. तर नवीन कुरडई पण छान मस्त लागते चवीला. एकदम छोटी कढई ठेवलेली मी कुरडई तळायला, पण तरी छान मस्त कुरडई तळली जाते त्याच्यामध्ये. तर मी माझ्या हातानेच काही कुरडया केल्या ना, तर थोड्याशा छोट्याच केल्या, जास्त मोठ्या काही केल्या नाही. संध्याच्या हातची कुरडई थोडीशी मोठी असते. खूप साऱ्या ताईंनी संध्याकडे ऑर्डर दिलेली आहे कुरडईची, तर ती आता सध्या कुरडई बनवण्याचंच काम करते, कारण ऊन पण भरपूर आहे ना, त्यामुळे मग ती सारखी त्याच कामात बिझी आहे. तर एवढा महिनाभरच ऊन राहील, तर खूप साऱ्या ताईंना अजून तिला ऑर्डर कंप्लीट करून द्यायची आहे. कारण बऱ्याच ताईंचे मेसेज येत आहे मला की संध्याताई रिप्लाय देत नाही किंवा कॉल उचलत नाही, पण ती ना तुमचा मेसेज नक्कीच बघेल आणि तुम्हाला रिप्लाय पण देईल. तर काळजी काही करू नका, तुम्हाला सर्वांना कुरडई येऊन जाईल. चला आता इथे पालकाची पानं स्वच्छ धुवून कापून घेतली आणि पीठ पण तयारच होतं, तर त्यामध्ये पण थोडीशी कोथिंबीर कापून घेते.
सर्वात शेवटी ना भजीच तळायची असते, पण आता मी पीठ फक्त तयार करून ठेवते, कारण मला आहे ना पूजा पण मांडायची. आंब्यांचा गर पण मी सर्व काही काढून घेतलेला आहे. तो मिक्सरला आहे ना बारीक करते. तर मिक्सरमध्ये टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी आणि साखर टाकायची. बरेच जण दूध पण टाकतात, पण मागच्या वेळेस मी दूध टाकलं ना तर राहुलला काही आवडला नाही, त्याला पाणी टाकलेलाच आंब्याचा रस आवडतो, त्यामुळे मग थोडंसं पाणी टाकते. यामध्ये आता साखर टाकून आहे ना मिक्सरला छान बारीक करून घेते. आंब्याचा रस केल्यानंतर तो बाहेर ठेवायचा नाही, नाहीतर मग तो काळा पडतो आणि थंडच पाणी वापरायचं त्याला, किंवा मग आईसचे तुकडे टाकायचे रस बनवताना, नाहीतर मग फ्रीजमध्ये ठेवायचा. तर मी आता तयार झाल्यानंतर तो फ्रीजमध्येच ठेवून देणार आहे. तर हे बघा छान असा मस्त झालेला आहे. पुरणपोळीसोबत आहे ना खूप जास्त घट्ट पण चालत नाही, अशाच प्रकारे लागतो. हे बघा कटाची आमटी पण छान मस्त झालेली होती. आणि इथे आता मी भजीची तयारी करून घेतलेली आहे सर्व काही. तेल पण गरमच आहे आणि उभा कांदा कापून घेतला. कांदा आहे ना हाताने थोडासा असा मोकळा करून घ्यायचा, त्यानंतर मग तो पिठामध्ये टाकायचा. नुसती कांदा भजी पण तुम्ही करू शकता किंवा नुसती पालकाचीही करू शकता, पण मी आता दोन्ही पण मिक्स करणार आहे, कारण दोन्ही मिक्स छान लागतात. खूप जास्त घट्ट पीठ नाही करायचं, थोडंसं सैलसरच पीठ ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. पण आता यामध्ये ना थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे, तर मी एकदम थोडासा पाव चमचा टाकला. पीठ तयार करून ठेवलं मी, पण आता आहे ना इथे मी पूजा मांडायला घेतलेली आहे. करा आहे ना भरून घेतला, त्याखाली एक वाटी किंवा डिश ठेवायची, कारण त्याचं पाणी आहे ना खाली पाझरतं ना म्हणून. या मातीच्या भांड्याला आहे ना करा म्हणतात. मी त्या दिवशी करा घेऊन आली, पण मला एका ताईंनी कमेंट केली होती की ताई तुम्ही केळी नाही आणली, तर आपल्या घरातली एखादी सुवासिनी गेलेली असेल ना तर केळीचं पूजन करतात आमच्याकडे, म्हणून मग मी या ठिकाणी फक्त कराच पूजला आहे. तर ह्या सीझनला जे फळ येतं ना मार्केटमध्ये, खरबूज, टरबूज, आंबा, त्यापैकी कोणतंही फळ यावरती ठेवायचं. तर मी आंबा ठेवला आहे, कारण पूर्वीपासून आहे ना आम्ही आंबाच ठेवतो. बरेच जण खरबूज किंवा टरबूज ठेवतात, काही जण त्यावरती कुरडई, पापड, अजून काहीतरी धान्य असतं किंवा मग ते पण ठेवतात. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर अशा प्रकारे एकदम साधी सिंपल पूजा असते. सर्व देवांची पूजा झालेली होती, पण आज जरा फुलं आहे ना कमी आणलेली होती मिस्टरांनी, नैवेद्य पण अर्पण केला. आणि आता बाकीच्या पिठाची ना मस्त भजी बनवते. पालक कांदा मिक्स करून घेतला आहे मी आणि तेल पण गरम झालेलं होतं. मामा पण पुढे आलेले होते, बसलेले होते. जवळपास अकरा वाजत आलेले होते. तर सर्व स्वयंपाक झालेला होता, पण भजी ना कशी गरम गरम खायला मस्त वाटतात.
मस्त पालक आणि कांद्याची कुरकुरीत भजी तळते मी. सर्व काही स्वयंपाक झालेला आहे माझा. कटाची आमटी पण मस्त झालेली आहे. भात, पुरणपोळी, कुरडई पण तळून झालेली आहे. जवळपास सर्व स्वयंपाक झाला, फक्त भजी तळायची बाकी होती. चला आता आहे ना मामा पण आलेले आहेत, त्यांना पटकन ताट बनवते.
मामा पण आलेले होते. आज मामांनाच उपास करू म्हणून सांगितलं आम्ही. मागच्या वेळेस माझे वडील आलेले होते, पण वडिलांना मामाच्या घरी असतं उपास करू म्हणून, म्हणून आज मामा आमच्याकडे आले. मामांच्या पण पायाला आहे ना काच लागलेली आहे, तर पट्टी बांधलेली आहे त्यांनी. शेतामध्ये त्यांचं काम चालू होतं ना, तर शेताला कंपाऊंड करताय, ते वॉल भिंत लावताय, त्यामुळे मग ते कामात असताना त्यांच्या पायात काच गेली अचानक, तर ते तरी पण आले माझ्याकडे. आता जेवायला त्यांना वाढलं. राहुलला बोलली की तू अष्टीगंध लाव, कारण राहुलचे पप्पा काही घरात नव्हते, ते काही अजून आलेले नाही. सकाळी होते ते घरामध्ये, पण अचानक शेतामधून त्यांना कॉल आलेला होता, काही मजूर आलेले होते, त्यामुळे त्यांना ताबडतोब जावं लागलं. तर ते बोलले मी एक दोन तासामध्येच पुन्हा घरी येतो. पण मामा आता जेवायला बसलेले आणि राहुलला पण बाहेर जायचं होतं प्रियंकाच्या घरी, तर तिथे पण त्याला उपास करू म्हणूनच बोलवलेलं होतं, म्हणून मग मामा एकटेच बसले. मी पण मामांच्या ताटाच्या पाया पडली आणि राहुलला बोलली की बाबांच्या फोटोला पण गंध लाव आणि हार घालून पूजा करून घे, कारण फोटो मी ना वरती ठेवलेले होते, तर दक्षिण भिंतीलाच आपले मृत व्यक्तींचे फोटो लावले जातात ना. आणि हे बघा साडे अकरा वाजलेले होते, बाप्पांना पण हार वगैरे सकाळी घालून झालेला होता. चला माझ्यासाठी इथे मस्त ताट तयार केलेले आहे.
मला आहे ना पुरणपोळीसोबत आंब्याचा रस खूप आवडतो. आता मी जेवण करते. मामा पण जेवण करून गेले, राहुल पण घरात नाही आहे, तो पण प्रियंकाच्या घरी उपास करू म्हणून गेला आहे आणि मिस्टर अजून आलेले नाही आहे, ते पण येतील थोड्या वेळात. मी आता जेवण करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि आता व्हिडिओ मी जेवल्यानंतर बनवणार आहे ना, त्यामुळे तुम्हाला उशिरा येईल. चला.